लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी मतदान केल्यानंतर ईव्हीएम मशीनला हार घातल्यानं त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान याबाबत माध्यमांनी शांतिगिरीजी महाराजांना प्रश्न विचारल्यानंतर मी ईव्हीएम मशीनला हार घातला नाही, बाहेर असलेल्या भारतमातेच्या फोटोला हार घातला असल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तसंच माझ्या विरोधात षडयंत्र रचलं जात असल्याचा गंभीर आरोप यावेळी शांतिगिरी महाराजांनी केलेला आहे. अनेक ठिकाणी पैसे वाटण्यात आले, दारूच्या बाटल्या वाटल्या जात आहेत, त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही असा खळबळजनक खुलासा देखील शांतिगिरी महाराजांनी केलेला आहे. मी कुठल्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाही, माझ्या विरोधात गुन्हा दाखल झाला असेल तर माझे वकील त्याबाबत पाहतील अशी स्पष्टोक्ती शांतिगिरी महाराजांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
आम्ही मतदान के मतदानच्या यंत्राला हार घातलेला नाही, हार पुठ्ठ्याला घातलेला, पण आपण लक्षात घ्या. आणि त्या पुठ्ठ्या बारामध्ये फोटो होता आणि त्याच्या आम्ही हार चढवला भाव म्हणून, आणि त्यांना आवश्यकता त्यांना जर चुकीच वाटत त्यांनी त्याच वेळा काढून टाकायला पाहिजे होता. विशेष जसं आपण बघा, आम्ही तुम्हाला हार घालतो, तुम्ही हार ठेवतात का? आम्ही आमच्या भावनेने आम्ही तुम्हाला समजतो, भगवंत समजतो, आम्ही पूजन करतो, आम्हाला आपण आमचं स्वागत करतो, सन्मान करतो आणि आम्ही आपल्याला हार घालतो. तुम्ही काय आमचा हार ठेवतात का? तुम्हाला पटलं तर हार घालता. जसं आम्ही बघा, आम्हाला वाटत आम्ही हार वेळा ठेवतो, नाही पटलं तर काढून टाकतो. ते संपला होता, तो त्या कर्मचाऱ्यांना वाटलं हे चुकीचं झाले, त्यांनी काय हार काढून साईडला ठेवून द्यायला विषय संपला होता. आता या संदर्भामध्ये आमची वकील ही टीम जर गुन्हा गुन्हा काय मुद्दा असेल तर त्याचा निर्णय आमची टीम की वकिलाची टीम आहे कायदेशीर ती बघणार. आम्ही त्याबद्दल काही बोलू शकत नाही. हा ज्या त्याचा जसं बघा बाबांना असं वाटतं की एक आश्चर्य वाटतं, ज्या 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 ठिकाणी बाटल्या वाढतात बाटल्या वाटल्या जातात, पैसे वाटप होते, तिकडे कोणताही गुन्हा लक्ष दिलं जात नाही आणि तिथे कोणताही गुन्हा दाखल होत नाही. आमचा साधा हार एखाद्या आम्ही एक भारत मातेच्या चरणी एक एक भाव प्रेम, एक भारत मातेविषयी देशाविषयी प्रेम म्हणून नुसता हार आम्ही तिथे ठेवला तरी गुन्हा केला जातो. याच्यापेक्षा या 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 ठिकाणी जे काही महाराजांना एक वाटते जे षडयंत्र दिसतं, या हे षडयंत्र अत्यंत चुकीचं आहे, अन्यायकारक आहे.
आज सकाळी सात वाजता शांतिगिरी महाराजांनी त्र्यंबकेश्वर येथील वाणिज्य कला विद्यालयात मतदानाचा हक्क निभावला. मतदान केल्यानंतर त्यांनी आपल्या स्वतःच्या गळ्यातील हार ईव्हीएम मशीनला घातलेला आहे. या प्रकरणी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी नुसार त्र्यंबकेश्वर पोलिसांनी शांतिगिरी महाराजांच्या विरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान हा गुन्हा दाखल करणं म्हणजे माझ्या विरोधात षडयंत्र रचलं जात असल्याचा गंभीर आरोप यावेळी शांतिगिरी महाराजांनी केला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.